बोरी नदीपात्रातून वाळू उत्खनन करून ब्लास्टिंग करून खड्डे मारत असल्याप्रकरणी दोषींवर कारवाई करण्यात आली नसल्याने भारतीय राष्ट्रीय काँग्रेस नगरसेवक नगरपंचायत लोहारा बुद्रुक, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद येथील प्रशांत काळे हे बेमुदत आमरण उपोषणास बसले आहेत. याविषयी त्यांनी Jantarajya News चॅनलशी बोलताना अधिक माहिती दिली. दरम्यान प्रशासनाकडून भविष्यात जर लाखो रुपयांची रॉयल्टी बुडवून बेकायदेशीर नदीपात्रात उत्खनन करणाऱ्यांविरुद्ध कारवाई झाली नाही व ब्लास्टिंग लावून खोदलेले खड्डे पुन्हा बुजवून मिळत नाहीत तोपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 3 जानेवारीपासून आमरण उपोषणास बसणार आहेत, अशी माहिती यावेळी त्यांनी दिली.
छोटंसं मोठाळा गाव म्हणून आहे. त्या मोठाळ गावाच्या नदी साईडला बोरी नदी गेलेली आहे. त्या बोरी नदीच्या माध्यमातून त्या नदीत काय शेजारगावचे शेतकरी संभाजी मोरे यांनी वाळू उत्खनन करून तिथली मोठे मोठे हिरे पाडण्याचा प्रयत्न करून ते मलद्या त्या नदीमध्येच टाकलेले आहेत आणि वाळू उपसना करून ते बाहेर विकण्याचा प्रयत्न केलेत त्यांनी. म्हणून त्यांच्यावर कारवाई करणार म्हणून मी 2 महिन्यापासून तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार, प्रांत अधिकारी, तहसीलदार, कलेक्टर ऑफिस यांच्याकडे दाद मागण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी काय मला का न्याय द्यायचा प्रयत्न करत नाहीत, म्हणून आज मी उपोषण स्वीकारलं आहे.
यासाठी काय काय पाठपुरावा केला तुम्ही?
सगळे कागदपत्र मी जे लागतील तिला तहसीलदारला मी पुरवठा दिला आहे.
प्रशासनाकडून काही कारवाई होत नाही आहे का?
होत नाही आहे कारवाई. 2 महिने झाला कारवाई होत नाही त्यांच्यावर.
शेवटी काय काय करणार आहात तुम्ही?
जोपर्यंत मला ते नदीमध्ये खड्डे बुजवत नाही तोपर्यंत मी उपोषण हटत नाही.
उपोषणाचा मार्ग स्वीकारणार.
हां.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.